अलिबाग विधानसभा मतदारसंघात भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष दिलीप भोईर उर्फ छोटम शेठ आणि शिवसेना आमदार महेंद्र दळवी यांच्यातील संघर्ष नवीन राहिला नाही. विधानसभा निवडणूक जसजशी जवळ येते तसतशा आरोप प्रत्यारोपांच्या फैरी वाढत चालल्या. दिलीप भोईर यांनी भाजपमध्ये प्रवेश केल्यापासूनच या संघर्षाला सुरुवात झाली. आता हा संघर्ष टोकाला पोहोचलाय. अगदी खालच्या पातळीवर टीका केली जाते. आमदार दळवी आणि दिलीप भोईर यांच्यात थेट शाब्दिक संघर्ष झाला नसला तरी दळवी समर्थकांना शिंगावर घेण्याचं धाडस दिलीप भोईर कसं काय दाखवतायत, हाच प्रश्न इथल्या नागरिकांना पडला. या मतदारसंघावर शिवसेना शिंदे गटाचा दावा असताना दिलीप भोईर यांनी इथून विधानसभा निवडणूक लढवण्याचा चंग बांधलाय. दुसरीकडे शिवसेना शिंदे गटातील कार्यकर्ते आपल्या पक्षात घेऊन आव्हान देण्याचा प्रयत्न दिलीप भोईर यांच्याकडून सुरू आहे. भोईर यांच्या या कर्तृत्वाची दखल जिल्ह्यातील भाजपच्या नेतृत्वाने घेतलेली सध्या तरी दिसत नाही. मागील काही दिवसांपासून दिलीप भोईर यांची भाजपमधून लवकरच हकालपट्टी होणार अशी चर्चा अलिबागच्या राजकीय वर्तुळात सुरू आहे. परंतु त्याला भाजपकडून कुठलाच दुजोरा मिळाला नाही. मात्र कुर्डूस इथं रविवारी झालेल्या महिला मेळाव्यात शिवसेना जिल्हाप्रमुख राजा केनी यांनी याच्या जाहीर सूतोच केले. दिलीप भोईर यांची दोन दिवसात भाजपमधून हकालपट्टी होणार असल्याचं जाहीर भाष्य केनी यांनी केलंय. त्यामुळे भोईरांच्या हकालपट्टीच्या चर्चेला जोर धरलाय. पण दिलीप भोईर यांच्यात हकालपट्टीचं धाडस भाजप दाखवेल का, हा खरा प्रश्न आहे. अगदी मागील काही वर्षापर्यंत जिल्ह्यात भाजपची ताकद खूपच कमी होती. आता ती चांगलीच वाढते. सर्वच पक्षातील त्याहीपेक्षा सर्व समाज घटकातील नेते कार्यकर्ते भाजपशी जोडले जातात. दिलीप भोईर यांच्या रूपानं कोळी, आदिवासी, मागास समाजातील चांगलं नेतृत्व भाजपला लाभलंय. भोईर यांना पक्षातून काढून टाकल्यास भाजपच्या वाढीला खीळ बसणार आहे. शिवाय पुढे येऊ पाहणारे मागास नेतृत्व दाबण्याचा प्रयत्न सुरू आहे असा संदेश मतदारांमध्ये जाऊ शकतो. त्यामुळे भाजपाची सध्याची वाटचाल पाहता हा धोका भाजप पत्करेल असं वाटत नाही. निवडणूक लढवण्यावर दिलीप भोईर ठाम आहेत. त्यामुळे भाजप काय भूमिका घेत आहे याकडे शिंदे गटाचंही लक्ष असणार आहे.